नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक भन्नाट आणि झणझणीत रेसिपी, फ्रेश राजमाची मसालेदार करी. ही ही भाजी पोळी किंवा गरमागरम भातासोबत खूप स्वादिष्ट लागते. पूर्ण व्हिडिओ पहा. मी तुम्हाला मध्ये मध्ये काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे राजमा अगदी हॉटेलसारखा लागतो. तर चला तर मग सुरू करूया. मी तर राजमा घेतले आहेत. सगळ्यात आधी तुम्ही राजमा एका भांड्यात घेऊन त्यात मीठ आणि तमालपत्र टाकून दहा मिनटं कुकरमध्ये किंवा भांड्यात शिजवून घ्या. फ्रेश राजमा असेल तर तो पटकन शिजतो. जर ड्राय राजमा वापरत असाल तर तुम्ही सहा सात तास भिजवून ठेवा. तर इथं आपण दहा मिनटं ठेवणार आहोत शिजवत. आता हे इथं शिजते तोपर्यंत आपण कांदा आणि टॅमॅटोची प्युरी करून घेऊया. इथं मी कांदा, मिरच्या, टॅमॅटो आणि लसूण आणि आलं घेतलं आहे. आता सगळ्यात आधी आपण आधी कांदा बारीक करून घेऊया. कांद्याची प्युरी झाली आहे. आता आपण टॅमॅटो, आलं लसूण आणि मिरची घेणार आहोत आणि ते सगळं एकत्र वाटून घेणार आहोत. झाली आहे आता. आता आपण राजमा शिजलाय का बघून घेऊया. एक असं दाबून बघायचं शिजलाय का वगैरे. शिजला आहे व्यवस्थित. आता कढईत आपण तेल टाकणार आहोत आणि मी थोडंसं तूप वापरलं आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. हे चांगलं गरम झालं की त्यात जिरं टाकणार आहोत. आणि लगेचच आपण कांदा टाकणार आहोत, कांद्याची प्युरी. आता हा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परत परतून घ्यायचा आपल्याला. मीठ टाका. मिठाने कसं लवकर शिजला जातो कांदा. मी एका साईडला गरम पाणी उकळायला ठेवलं आहे. आपण ह्यात थोडं थोडं करून गरम पाणी टाकणार आहोत. कांदा परतताना मध्ये मध्ये गरम पाणी घातलं तर त्याचा रंग आणि चव दोन्हीही चांगली येते, त्यामुळे आपण गरम पाणी टाकणार आहोत इथे.
हे असं थोडं थोडं गरम पाणी टाकत टाकत आपण हे शिजवून परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे किती छान स्ट्रक्चर आलं आहे. आता आपण त्यात मसाले टाकणार आहोत. इथं मी गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट, काश्मिरी तिखट घेतला आहे, हळद टाकली आहे. आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकायचं, दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकत राहा तुम्ही. आता आपण त्यात टॅमॅटो, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकत टाकणार आहोत आणि ते चांगलं परतून छान घेणार आहोत. मी तर धना आणि जिऱ्याची पूड टाकली आहे. आता झाकण ठेवून पाच मिनटं शिजवणार आहोत आपण. पाच मिनटं झालेली आहेत. जेव्हा तेल वेगळं सुटायला लागतं तेव्हा आपला मसाल्याची ग्रेव्ही तयार झाली आहे असं समजायचं. छान तेल सुटलं आहे, बघू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाका. आता राजमा टाकला आहे मी आणि हा मी राजमा मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे, त्यामुळे करीला जाडसर आणि मस्त स्ट्रक्चर येतं. आता हे चांगलं पाच मिनटं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही थोडं गरजेनुसार तुम्ही पाणी टाकू शकता, गरम पाणी. चांगली उकळी फुटली आहे. आता आपण पाच मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर ठेवणार आहोत शिजवत. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा घरी, सगळ्यांना आवडेल. हॉटेलसारखी सेम लागते. ते छान हलवून घ्या व्यवस्थित. आता शेवटी मी इथं थोडंसं आलं आणि हिरव्या मिरच्या लांबसर चिरल्या आहेत आणि बारीक कोथिंबीर चिरून घालायची आहे यात.
आणि तयार आहे आपल्या घरच्या घरी बनवलेली मसालेदार राजमा करी. ही भाजी तुम्ही पोळी, भात, फुलके किंवा पराठ्यासोबत सर्व करू शकता. घरचं जेवण असं असावं ना की जिभेवर चव आणि मन भरून जायला पाहिजे. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ही फ्रेश राजमा करी तुम्हाला कशी वाटली. आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला, त्यांना पण ही रेसिपी खूप आवडेल. हॉटेलसारखी सेम लागते. नक्की ट्राय करा.